महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगर पंचायतीसाठी एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सार्वत्रिक निवडणुका जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये मंचर नगर पंचायतीचाही समावेश आहे. या निवडणुकीसाठी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होईल, तर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी होणार आहे. नगरपंचायत निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्याने मंचर नगरपंचायत कार्यक्षेत्रातील मतदारांना मंचर नगरपंचायतीच्या माध्यमातून जाहीर आवाहन करण्यात येत आहे. सर्व मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा असे आवाहन मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी अंजली कुलकर्णी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री गोविंद जाधव यांनी केले आहे.
आपल्याला मतदान करायचे आहे.
होय, लोकशाहीचा सण म्हणजेच मतदान. चला, आपलं मौल्यवान मत नक्की द्या.
आपलं एक मत म्हणजे आपलं शहर बदलण्याची ताकद.
मग चला तर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी, वेळ सकाळी साडेसात वाजेपासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं मत नोंदवून आपले कर्तव्य पार पाडूया.
स्वच्छ, सुंदर आणि प्रगतिशील मंचरसाठी मतदान कराच.
मतदार राजा जागा हो जागा. नाव नोंदणी, नाव वगळणी, पत्ता बदलला जर, चालून आली उत्तम संधी एका क्लिकवर. तपासणी वा असो दुरुस्ती, करा त्वरा घाईन, मदतीला आपल्या सदा वोटर हेल्पलाईन. मतदार राजा जागा हो. सर्व नव मतदारांना आवाहन करण्यात येते की मंचरमधील नव मतदारांसाठी हीच तुमची पहिली संधी. आपलं मत म्हणजे आपला आवाज.
आपल्याच निवडणुकीमध्ये अभिमानाने मतदान करा. तुमचं मतदान शहराचे भविष्य ठरवतं. तर मग विसरू नका, मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. चला, पहिल्याच वेळी अभिमानाने मतदान करून शहराचा विकास साधा.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदाराने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
महिला भगिनींसाठी विशेष संदेश. शहराच्या प्रगतीत महिलांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. मातांनो, भगिनींनो, तुमचं एक मत शहराचा चेहरा बदलू शकतो. घरातली कामं थोड्या वेळासाठी थांबवा, पण मतदान मात्र नक्की करा. मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत महिलांनी मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर चला आणि आपला हक्क नोंदवा.
आपलं मत शहर विकासासाठी अनमोल आहे. ज्येष्ठ.